नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव Nisha and Mummy आज मम्मी सगळ्यांना किती दिवसांनी दिसली.
recipe. हो, 7-8 दिवसांनी तरी दिसली तर तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा आमच्याकडून.
पण आज जी भोगीचा जी भाजी बनवतात ती भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आपल्याकडे जेवढ्या बी भाज्या अवेलेबल असल्या तेवढ्या बी त्या टाकायच्या आणि एक वर्षानंतर ही भाजी आपल्याला खायला मिळते आणि इतकी त्या भाजीची आपल्याला आठवण राहते का आपण वर्षभर त्या भाजीची आठवणच ठेवतो. तर चला मी काय काय साहित्य लागतं, काय काय कुठल्या कुठल्या मी भाज्या घेतल्या ते पूर्ण ताट मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि नंतर जी प्रोसेस आहे भाकरची, बाजरीच्या भाकरची तीळ वगैरे टाकून भाकर बनवतात तर ती निशा आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर चला मग. तर बघा मी ह्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे, हा घेवडा घेतलेला आहे, हे 2 बोरं घेतलेले, गाजर आहे, हरभरा मी आपला अख्खा हरभरा होता ओला, ते मी सोलले, खूप वेळ लागला मला सोलायला. एक वांग घेतलं आणि हे ज्या बिया दिसतात तुम्हाला ह्या वालासारखे पावट्याचे बियाची भाजी खूप सुंदर लागते, त्याची भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडे शेंगदाणे घेतले, या शेवग्या शेंगदाणे घेतल्या, कढीपत्ता आणि हे वरतून आपल्याला तीळ लागेल आणि जे मसाले लागतील ते मसाले निशा तुम्हाला दाखवेलच. तर चला, तर जे काही तुम्हाला मी भाजी दाखवल्या आहे त्या आज भाज्या निशा दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला सांगते का माझी जी पासपोर्टची जी मुदत आहे 10 वर्षाची ती संपलेली आहे आणि ती आज मला रिन्युअल करायचं आहे आणि ते मला 12 वाजेचा त्यांनी टायमिंग दिलेला आहे. त्याच्याकरता मी फक्त तुम्हाला दाखवलं टायटल माझं का चला मी मुलींना माझी आवडते तर मी किती दिवसापासून तुम्हाला दिसलेली नाही, तरी त्याच्याकरता मी आता माझ्या पासपोर्टला मला नाशिक रोडला जायचं आहे, सगळं कागदपत्र जोडले मी. तर माझा आजचा लुक बघा असा आहे.
छान आहे, मस्त टॉप घातले मम्मीने. तर मम्मी आज हॅपी हॅपी पण आहे.
तर आणि मला तर पासपोर्टचं मेन महत्वाची काम आहे ते करायलाच पाहिजे.
तर ना मम्मीला आज जावं लागतंय.
तर
तर जी रेसिपी आहे ती भाजी वगैरे मला जमतेच आणि सगळ्यांना कदाचित मे बी जमेत पण असेल, पण आज म्हटलं चला आपण हे दाखवूया, या निमित्ताने होईल. पण आता मम्मी निघालेली आहे, मम्मीला 2-3 तास तरी लागेल है ना.
हो.
तर साईला घेऊन चालली आहे थोडं हेल्पला, कारण की लांब आहे ना, नाशिक रोडला आहे. तर आता मम्मी निघालेली आहे, चला आपण रेसिपी करूया. Bye bye. <laughs> तर आपण कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे भोगीच्या भाज्या अनेक प्रकार म्हणजे 2-3 प्रकारच्या होऊ शकतात. म्हणजे म्हटलं तर एक हिरवी मिरची टाकून आपण करू शकतो, एक नॉर्मल लाल मिरची टाकून करू शकतो आणि एक मसाल्याची करू शकतो. जर तुम्हाला माहिती आहे मम्मी ओला मसाला जो असतो तो करून ठेवत असते, आज आपण तीच करणार आहोत. तर हा जो मसाला आहे तो मम्मीने करून ठेवलेला आहे. हा मम्मी नेहमी करून ठेवते छान सगळं त्याच्यात तेजपान, अद्रक, लसूण वगैरे, खोबरं, ह्या सगळा मसाला मम्मी करून ठेवत असते. तर आज आपण तीच भाजी करणार आहोत. याने चव पण छान लागते. आणि नॉर्मल मिरची जर केली ना आपण तर ती काही नाही, एकदम म्हणजे काही वेगळं लागत नाही त्याच्यामध्ये, ही जरा वेगळी छान लागते. तर आपण आता मसाला टाकू.
तर बघा, मी मसाला टाकलेला आहे याच्यात. तुम्ही खोबऱ्याचं वाटण, आपलं कच्चे हे असतात कांदे, तसं वाटण पण करून भाजी करू शकतात. म्हणजे ही कशी पण होते, जशी केली तशी. पण आज ना आम्हाला काहीतरी वेगळी करायची होती मसाल्याची, म्हटलं आज मम्मी आपण वेगळी करूया. तर तुम्हाला ह्या जर मसाल्याची रेसिपी हवी असेल, तुम्हाला माहिती आहे आपण याच्यावर दाखवलेली मम्मीने, म्हणून आता काही रिपीट केली नाही. काळा मसाला टाकते मी, लाल मिरची टाकते, हळद. मम्मीची ना मिरची काही तिखट नाहीये. तुम्हाला ते वर्षातून एकदा ह्या भाज्या येत असतात, आपण तेव्हाच भोगीला सर्व हे बनवत असतो संक्रांत निमित्त हे सर्व. छान मस्त तेल सुटलेलं आहे हे बघा मसाल्याला. आता आपण आहे ना ज्या भाज्या आहे ना त्या सगळ्या टाकून घेणार आहोत त्याच्यात. हे सगळं मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. तर आता आपण यात भाज्या टाकू. कढीपत्ता पण याच्यात टाकला, एकदम पातळ होता असं ना, कवळाच होता कढीपत्ता, म्हणून मी आधी काय टाकला नाही तो. तुम्हाला माहिती बोरं आता सध्या आलेले, पण बोरणामध्ये खूप खराब पण निघतात, म्हणून जरा भीती वाटते बोरांची. शेंगदाणे पण टाकतो आपण, तेही टाकून घेतले. आता हे व्यवस्थित हलवून घेऊ. एकदम थोडासा मी मसाल्याचा वापर केला, एवढा घेतला तरी तो पुरे होऊन जाईल नाही का. तुम्ही याच्यात ह्या सगळ्या भाज्या बघितल्याच आहे, दिसायलाही छान वाटतंय. तर बोर असतं ना त्याचे असे काप करून घेतले आणि ते टाकते, कारण की मला जरा भीती वाटते मध्ये, तुम्हाला माहिती आहे किडके निघतात. आता आपण मीठ टाकू, आधी मी पाणी टाकून घेते वाटलंच तर. गरम पाणीच टाकायचं, कारण की शिजायला आपल्याला पाणी लागेलच. मला ही भाजी आवडते आणि मम्मीलाच आवडते, दुसरं कोणीही खात नाही, साई खात नाही, हेही खात नाही. आम्ही दोघींसाठीच केली. आम्ही केलं ना तर खाल्लं पण म्हणजे गेलं पण पाहिजे, नाही तर उगाच ना विनाकारण वाया जातं आपलं. हे झालं मीठ टाकून. आता मस्त आपण हिला भाजीला होऊ देऊ. सॉरी, आपण वरतून कोथिंबीर टाकू. आपण ना वरतून थोडीशी पुन्हा वरतून आता तीळ पण टाकू. ओके, आणि आता याच्यावर झाकण ठेवून देऊ. हे ठेवलं झाकण. आता आपण प्रतीक्षा करू. इकडे मी आता ना भाकर करायला घेते. भाकर आपल्याला तीळ टाकूनच करायची आहे बाजरीची. तर आपण आता इकडे बाजरीची भाकर करायला घेऊ. छोटीच करते मी. जेव्हा आपण थापतो ना तेव्हा आपण तीळ टाकायची. कोणी कोणी आधी पण टाकतं, तुम्हाला हवं असेल तसं करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, आपण जेव्हा भाकर करतो पहिले पहिले मला तर काही नवीन नवीन जमायची नाही, म्हणजे मला 10वीपासून मला भाकर यायला लागली बाजरीची. तर मम्मीने काही आम्हाला शिकवली नाही. तर शेजारी मावशी होत्या, म्हणजे एक सीमा होती माझी मैत्रीण, तिची मम्मी अप्रतिम भाकर करायची, इतकी सुंदर ना, म्हणजे मी सांगू शकत नाही, एवढ्या मोठ्या त्यांच्या भाकरी राहायच्या, बापरे. म्हणजे ना मी त्यांच्याकडून शिकली ते जेव्हा आपण मळण्याची स्टाईल किंवा मग ते कसं घ्यायचं, कसं पकडायचं, बापरे. त्यांनी मला खरंच त्यांनी भाकर मी त्यांच्याकडून शिकली. आणि भाकर मुलींना खूप अवघड वाटतं, पण केलं तर होऊन जातं. तर हा जो हात आहे तो असा घ्यायचा, त्याला शेप देत राहायचा गोल गोल, तर इतकं छान त्या शिकवायच्या मला. तुम्ही म्हणाल भाकर काय दाखवते. तर आता आपण याच्यावर तीळ घेऊ. आता आपण थापू. आपली मस्त भाकर तयार आहे. आपण वरतून तीळ पण टाकलेली आहे. सुंदर अशी गोल शेपमध्ये मस्त आपली भाकर तयार आहे. मी आता तव्यावर टाकते, दाखवते मी. मी भाकर टाकलेली आहे. इकडे भाजी पण होती, इकडे मस्त छान अशी भाकर होती आपली. बघा, जी तीळ आहे ना तरी किती छान दिसत बघा, किती छान वाटते ना. अशा निमित्त आपण तीळ टाकून भाकर करत असतो. आणि आज तुम्हाला वाटतं शांत शांत, तुम्हाला सांगितलं मम्मीने, मम्मी गेली आता पासपोर्ट, मम्मीला काम होतं, रिन्युएशन करायचं होतं. तुम्हाला माहिती आहे ह्या कामांना जरा 2-3 तास तरी लागतात.
आता बेबी मम्मीला किती वेळ होईल बघू आपण. तुम्हाला सांगते, भाजीचा इतका अप्रतिम छान असा सुगंध येतोय, खूप छान, म्हणजे असा छान असा. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण भाकर जर आपली फुगली तर आपल्याला खूप हा वेगळाच आनंद होत असतो. माझी भाकर फुगली असं म्हणजे मग आनंदाचा ठिकाणाच नाही. जेव्हा मम्मी करायची तेव्हा मम्मी आम्हाला दाखवायची, पटकन ये पटकन ये, चपाती फुगली बघ, पटकन ये भाकर फुगली बघ. तेव्हा एक नाही का असं वाटायचं, हो आपली मम्मी किती हुशार आहे ना, मम्मीची भाकर फुगले, आपल्या मम्मीसारखी कोणीच करत नाही. म्हणजे ते एक वेगळाच नाही का आपल्याला आनंद असतो. तर बघा मस्त भाकर फुगलेली आहे. तिकडे भाजी पण म्हणजे नॉर्मल थोडी शिजायची बाकी आहे, मी चेक केली. मी भाजी दाखवते. तर कसं तेल सुटलेलं आहे आणि खूप छान असा सुगंध येतोय. तुम्हाला माहिती आहे, ह्या भाज्या जेवढ्याही आहे ना त्या लगेच शिजणाऱ्या आहे, म्हणजे काही जास्त वेळ लागत नाही. अर्धा तासात तुमची भाजी पण होते आणि तुमची भाकरही होऊन जाते. नॉर्मल थोडं कचरट आहे, थोडं होऊ देते. भोगीचे ताट छान अशी सुंदर रेडी आहे. तर इकडे छान भोगीची आपली जी भाजी आहे ती जी मिक्स सगळी ती केलेली आहे मी. इकडे मस्त तिळेची भाकर आहे. इकडे तुम्हाला माहिती आहे सगळं आपल्याला संध्याकाळी लागणार आहे. तर छान ही नैवेद्याची ताट पण तयार झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे मम्मीने रेवड्या केलेल्या होत्या, ह्या त्या रेवड्या आहे. इकडे आपलं तिळगुळ, इकडे तीळ आहे आणि छान अशी भाकर आहे. तर छान मी असा छोटासा प्रयत्न केला दाखवण्याचा तुम्हाला. तर खूप छान अशी आपली मी टेस्ट नाही करणार कारण मी आता नैवेद्य देणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते म्हणजे तर आज मम्मी काय रेडी, हा आज मम्मी नाही एंड करायला व्हिडिओ. छान अशी भोगीची आज रेडी केली आहे आपण ताट. तर इथं सुंदर अशी भाकर आहे, मी सगळं सांगितलंच तुम्हाला. तर मी आता तुम्हाला म्हटलं मी तशी खाणार नाहीये, तर कारण की नैवेद्य द्यावा लागेल, सो प्रॉपर मी नैवेद्य देईल. तर आणि आज ते आपले बोळके असतात आणि सगळं आपण सगळी पूजापाठ करत असतो आणि वर्षातला हा पहिला सण आहे आपला. तर एक इथून परत आपले नॉर्मल स्टार्ट होतील सण, परत थोडंसं थांबेल, परत स्टार्ट होतील सण. तर मम्मीला तुम्हाला सांगितलंच का, मम्मीला पासपोर्टचं आज काम होतं म्हणून मम्मीला काही जमलं नाही हे थांबायला. तर आज छान मी मला अजून एक सांगायचं आहे, काल ना मी व्हिडिओ आहे ना अपलोड करत होती. आजचा व्हिडिओ जो पडला नाही म्हणजे माझा <clears throat> मी ना मेकअप कसा करायचा संक्रांतचा जो ब्लॅक साडीवर असतो हलव्याचे दागिने वगैरे घालून, तो आहे ना माझा ना अपलोड होत नाहीये. तर काहीतरी एक प्रॉब्लेम येतोय. तर आज माझी रेसिपी जी आहे त्यालाच मी तो अटॅच करणार आहे, अर्धा जेवढा होईल तेवढा, कारण की ना तो सपोर्ट करत नाही. सगळ्यांना वाटते माझा गॅप पडला, गॅप पडतो आमचा, तर ना काहीतरी प्रॉब्लेम येतोय, मला ते समजत नाही नेमकी काय होतंय व्हिडिओला, काय प्रॉब्लेम येतोय. आम्ही व्यवस्थित काढतो पण आहे, पण मग काहीतरी लॅपटॉपलाच काही मे बी प्रॉब्लेम असेल, काय माहिती मग काय होतंय, काय ॲपला प्रॉब्लेम आहे.
तर तुम्ही तोही माझा मेकअप बघा. तुम्ही प्लीज भरभरून आम्हाला प्रेम करा. तर आज भोगीच्या सर्वांना शुभेच्छाच आहे आमच्या सूर्यवंशी परिवाराकडून आणि ठोसरे परिवाराकडून. आणि अजून उद्या संक्रांत आहे आपली, तर मकर संक्रांतीच्या पण तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye bye, take care.